राज्यामध्ये नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू झालं. या अधिवेशनामध्ये लव जिहाद विरोधी कायदा संमत करावा या मागणीसाठी हिंदू जनजागरण समितीच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत मागणी करण्यात आली आहे. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हरियाणा, उत्तराखंड यासारख्या अनेक राज्यांनी लव जिहाद विरोधी कायदा लागू केला आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आळा बसलेला आहे. महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये अजूनही असा कायदा नसल्यामुळे येथेही तरुणांची फसवणूक वाढते. आज हिंदू बहिणींवर लव जिहाद, धर्मांतरण कायदा याच्या स्वरूपामध्ये भीषण सामाजिक आपत्ती ओढवली जाते. अशा भगिनींना त्यांच्या रक्षणासाठी न्याय मागण्याची वेळ आली आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये लव जिहाद विरोधी कायदा मंजूर करण्यात यावा या मागणीसाठी हिंदू जनजागृती समितीसह अन्य संघटनांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे.
खोट्या ओळखी दाखवून फसवून माता भगिनींना षडयंत्र रचून त्यांच्या विरोधात लव जिहादमध्ये फसवले जाते. संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले, दर महिन्याला महाराष्ट्रातून 2000 मुली जात आहेत. देशभरात साधारणतः 18,000 मुली या लव जिहादचा बळी पडत आहेत. या विरुद्ध कठोर कायदा व्हावा या मागणीसाठी हिंदू जनजागृती समितीच्या नेतृत्वात समस्त हिंदुत्ववादी संघटना आज जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देत आहेत. आजपासून राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनात लव जिहादच्या विरोधात कठोर कायदा करण्यात यावा या मागणीसाठी हे निवेदन आहे. नक्कीच या भस्मासुराला लव जिहाद नावाच्या या भस्मासुराच्या विरोधात कायदा आणला गेला तर त्यावर अंकुश येईल, त्यासाठी हा सगळा प्रयत्न आहे.
हिंदू जनजागृती समिती आणि अन्य हिंदुत्ववादी संघटना यांच्या वतीने आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना हे मागणीचं निवेदन देत आहोत की येत्या हिवाळी अधिवेशन जे आहे तर या अधिवेशनात महाराष्ट्रामध्ये लव जिहाद विरोधी कायदा ताबडतोब पारित व्हावा. खोटी ओळख देऊन विवाह करणाऱ्या किंवा धर्मांतर करणाऱ्यांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी आणि समाजात दहशत पसरवणाऱ्या जे लव जिहादी टोळ्या आहेत तर या टोळ्यांचा बिमोड करण्यासाठी विशेष पथकांचं आयोजन व्हावं, विशेष पथकं ठेवावी अशी आम्ही समस्त जिल्हाधिकाऱ्यांना मागणी करत आहोत.
महाराष्ट्रामध्ये आजपासून हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि हिंदू जनजागृती समितीच्या वतीने मागणी करण्यात येत आहे की तात्काळ महाराष्ट्रामध्ये लव जिहाद विरोधी कायदा लागू करण्यात यावा. या मागणीसाठी आज छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. ताई, काय सांगणार, नेमकी काय मागणी आहे?
आता सध्या सगळीकडेच लव जिहाद हा खूप वाढत चाललेला आहे आणि हा खूप गंभीर प्रश्न आहे. महिलांच्या सुरक्षिततेसाठी हे खूप घातक सगळं ठरत आहे. यासाठी महिलांची सुरक्षा व्हावी, आपल्या मुलींचं रक्षण व्हावं, यासाठी महाराष्ट्रामध्ये लव जिहाद विरोधी कायदा लवकरात लवकर पारित व्हावा यासाठी आज आम्ही सगळेजण इकडे जमलेलो आहोत आणि आज जिल्हाधिकाऱ्यांना आणि शासनाला आम्ही निवेदन देत आहोत. आणि या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही हेच सांगू इच्छित आहोत की महिलांची सुरक्षा ही खूप सध्या महत्त्वाची आहे. आपला समाज सुरक्षित राहिला तर ह्या महिला सुरक्षित राहतील आणि ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सध्या लागू नाही हा कायदा. अन्य राज्यांमध्ये हा कायदा लागू झालेला आहे, त्या ठिकाणच्या महिलांची सुरक्षितता वाढलेली पण आहे आणि ते प्रमाण पण कमी झालेलं आहे. पण महाराष्ट्रामध्ये या लव जिहादचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे. याला कुठेतरी आळा बसावा यासाठी आणि सगळ्यांच्या मुलींचं रक्षण व्हावं यासाठी आम्ही इकडे सगळेजण जमलो आहोत आणि निवेदनाच्या माध्यमातून याच मागण्या करत आहोत की येणाऱ्या या हिवाळी अधिवेशनामध्ये हा लव जिहाद विरोधी कायदा लवकरात लवकर पारित व्हावा. त्याचबरोबर खोटी कारणं सांगून आपल्या हिंदू मुलींना धर्मांतरण केलं जातं, त्यांना खोट्या जाळ्यामध्ये अडकवलं जातं, लग्न केलं जातं. ही खोटी कारणं देणारी जी धर्मांध आहेत तर त्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली पाहिजे. एवढंच नाही तर सध्या पूर्ण समाजामध्ये सगळीचकडे लव जिहाद विषयी काही टोळ्या जागृत आहेत की सगळीकडे लव जिहाद वाढला पाहिजे ह्यासाठी ते कार्यरत आहेत. पण या गोष्टी कुठेतरी थांबल्या गेल्या पाहिजे यासाठी शहरामध्ये विविध ठिकाणी पथकांचं आयोजन केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या हिंदू मुलींची सुरक्षा ही वाढलेली पाहिजे. याच निवेदनासाठी आम्ही आज इथे जमलेलो आहोत. नमस्कार.
तर आपण बघू शकता, छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंदू जनजागृती समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आणि मागणी करण्यात आली की महाराष्ट्रामध्ये तात्काळ लव जिहाद विरोधी कायदा लागू करण्यात यावा. स्टार महाराष्ट्रासाठी सुनील वैद्य, छत्रपती संभाजीनगर.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.